मित्रांनो, आज वडकी येथे पार पडलेल्या मैदानामध्ये अंजीर दबंग ग्रुप शिळगाव यांची घरचाच साज हा आज हिंदकेसरीचा मानकरी ठरलाय. या घरच्याच जोडीनं आज तिसरा क्रमांक या मैदानामध्ये पटकवलेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार दादा. साहिल भोईर.
दादा, आज घरचाच साज ह्या हिंदकेसरी मैदानात पळवायचं डिसिजन कसं काय झालं?
आमचं पहिलेच ठरलेलं होतं की आणायची तर घरचीच गाडी आणायची मैदानाला, कुठेही ना, कारण की आम्हाला सुद्धा बघायचं होतं आमचा हा नंदी कसा पळतोय, कारण की मुंबईला तर पब्लिकचा बादशाच आहे हा, आणि तो नंदी तर आमचा चारी खांदी कुठूनही कसाही पळतो, त्याचं नाही टेन्शन. पण याला आम्हाला बघायचं होतं की याच्यामध्ये किती धमक आहे, त्यासाठी
ह्याच्या अगोदर घरची जोड तीन फेऱ्याच्या मैदानांना कधी पळवलेली का?
नाही नाही, फर्स्ट टाइम आहे हा.
हे पहिलंच, आणि ते सुद्धा वडकीकरांचं हिंदकेसरी मैदान, आणि या मोठ्या मैदानासाठी तुम्ही अचानकच घरचीच जोड पळवायचं डिसिजन घेतलं.
हा, आमचं पहिलाच डिसिजन झालं होतं की न्यायची तर घरचीच गाडी न्यायची, कोणाकडून पैरा मागायचा नाही आणि कोणाला द्यायचं नाही.
बरं, काय वैशिष्ट्य सांगाल घरच्याच जोडीचं?
घरच्या जोडीचं वैशिष्ट्य हा आहे की आमचा अंजीर बैल आहे, तो समोर गाडी चिटकली की कोणाला गाडी देत नाही, आणि हा त्याला साथ देऊनच असतो नेहमी, कधी कमी पडत नाही.
आता मुंबईला बिनजोड करतायत म्हणल्यानंतर साहजिकच आहे की हे पब्लिकनं पळणारे असणार आहेत, आणि जसं जसं मैदान वाढत जातं तस तसं ह्यांचं स्पीड पण वाढत जाणार आहे आणि
हा, जेवढी पब्लिक दिसेल तेवढा जोरात पळतो.
तेवढं जोरात पळतोय.
हा,
जेवढी त्याच्या अंगावरती तुम्ही पब्लिक लोटाल अशी की त्याच्या चेहऱ्याला असं तो त्यांना चिटकून जिंकून जाणार, एवढ्या गती लावणार, मग जेवढी पब्लिक असतो ना त्याला फिकीर नाही, मग त्यांना लिटीत घेऊन जाणार.
बर,
आणि मुंबईला अजून अपराजित आहे, एकही गाडी अजून त्याची पडली नाही यावर्षी.
बिनजोडला अजून एक सुद्धा हरले,
घरचाच साज, घरचाच साज,
आणि
घरचा साज.
दोन्ही खांदी. हा,
घरचा साज आणि जी दबंग बोलला तर पब्लिकचा भिताड असा विषय.
बर,
मग सर्वात मोठी पहिली बिनजोड कधी झाली त्याची?
सर्वात मोठी झाली होती ओवल्याच्या मैदानामध्ये झाली होती सर्वात मोठी.
कोणावर काय म्हणजे हा
नाव नाही घेऊ शकत कारण ते सुद्धा नंदी आपलेच आहेत.
ते पण नंदी आपले जे चारी, आम्ही असं कधी भेदभाव नाही करत.
फरक काय वाटतोय आता तुमचं ते बिनजोडचं मैदान आहे, हे तीन फेऱ्याचं मैदान, काय वाटतं?
तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये फरक एवढाच आहे की बैलांना कस जास्ती पणाला लावायला लागतो, बस तीन वेळा पळायला लागतं.
तीन वेळा पळावं लागतंय, बिनजोडला एकदा झाले की संपू शकतं.
एकदा झालं की झालं,
बरं दादा, आता आपली ही जोड चाहत्यांना पुन्हा तीन फेऱ्याच्या मैदानात कधी दिसणार?
लवकरच दिसेल पुसेगावला.
पुसेगावचं नियोजन चालू आहे.
हा,
बरं, त्यावेळेस ह्यांना पैरे शोधणार आहे का घरचीच गाडी येणार आहे?
नाही, घरचीच घरचीच गाडी येणार.
घरचीच गाडी येणार आहे. बर,
दुसरा अजून एक आहे, तो सुद्धा तुम्हाला त्या मैदानात दिसणार.
अजून सुद्धा घरचं आहे काय?
विक्रमी खरेदी आहे आणि शेटची, ती सुद्धा तुम्हाला पुसेगाव मैदानात 100% दिसणार आणि तो सुद्धा गुलालातच राहणार.
हा,
बर बर, म्हणजे चाहत्यांना आपण सांगू शकतो लवकरच एक विक्रमी खरेदी पण येते.
विक्रमी खरेदी झाली आहे.
विक्रमी खरेदी हाय, झालेली आहे
झालेली काय? बर
हा, त्याच्याही आता मुंबईला लागोपाठ 3 गुलाला केलेले आहेत आम्ही.
बर, बिनजोड मध्ये.
हा, बिनजोड मध्ये.
बिनजोड मध्ये.
ड्रायव्हर कोण होता आपल्या गाडीवर आता? तुम्ही?
हा, सूरज ड्रायव्हर.
सूरज ड्रायव्हर.
दादा, तुम्ही आता बाकीच्यांपेक्षा सगळ्यात जास्त सांगू शकता की या जोडीचं सुट्टीचं तळातलं स्पीड कसं आहे, मध्ये कसं आहे आणि तोंडाला कसं आहे?
विषय कसा आहे, सगळे ड्रायव्हर असतात पागांवर लक्ष ठेवतात. माझा या जोडीवर एवढा विश्वास आहे ना, मी शेटपणावर लक्ष ठेवतो.
लोक पागा बघतात, मी यांच्या शेपी बघतो. मग खालून किती का त्याला हुशार बोलायला की मी एक छकडा तरी गाला देणार म्हणजे देणार.
बर बर.
मी एक छकडा टांगा बिंजोला टाकूनच जातो, कोणीही असू द्या सामने, कितीही मोठी जोड असू द्या, कारण का दबंग आणि अंजीर हे सुतासारखी सिद्धी पाहिले. कोणी बोललं ना की आणला माणूस ही गाडी आण, त्यांनी बिंदास आणावी, तो इथे येणार ना थांबणार. एवढे सुतासारखी सिद्धी, या इकडे ना आणणार तिकडे ना आणणार, मग जेवढी गत्या खालनं लावणार तेवढी स्टार्ट टू एंड गत्या लावूनच पडणार.
दबंग आणि अंजीरचं हे पहिलंच हिंदकेसरी ना?
पहिलं जिंदगी
अंजीरचं दुसरं,
अंजीरचं दुसरं आहे आणि दबंगचं पहिलंच आहे.
पहिलं,
घरच्या गाडीचं आमचं पहिलं मैदान, पहिलं.
अंजीरचं घरच्या जोडचा, हा म्हणजे घरचा साज पहिल्यांदाच हिंदकेसरी झाला.
हा पहिला, हा
ड्रायव्हर पण हिंद केसरी झालेत ना?
हो
ड्रायव्हर पण आमच्या मुंबईमधले पहिले ड्रायव्हर असतील जे हिंदकेसरी झाले या सीझन मधले.
हा सर्व माझ्या आमचा या नंदींचा आशीर्वाद आहे आणि भोलेनाथाचा आशीर्वाद आणि एकवीरा माऊलीचा आशीर्वाद की आज मी इथे येऊन 3 नंबर केला आणि मला सुद्धा त्यांच्यामुळे जो किताब भेटलाय तो कधी न विसरण्यासारखा आहे.
दादा, आता हिंदकेसरी किताब आलाय म्हणल्यानंतर एक आनंद वेगळा आहे. बिनजोड जिंकलेल्याचा आनंद वेगळा आणि हिंदकेसरीचा वेगळा आनंद आहे.
हा वेगळं.
काय सांगचाल त्याच्याबद्दल?
यामध्ये आम्हाला खूप आनंद आहे. आम्हाला हा तर 100% होतं की आमची गाडी गुलालात राहणार आणि आमच्या सीमेमध्ये सुद्धा खूप चांगल्या चांगल्या गाड्या होत्या. सर्व सीमेमध्ये टॉपची सीमी होती ती 7 नंबरची, त्यामध्ये आमचा नंबर लागला, ते आम्ही खूप आनंद.
निकाल सुद्धा बराच उशीर पेंडिंग ठेवलेला सातचा आणि महाराष्ट्रातले सगळे टॉपचे बैल
हो, पेंडिंग ठेवलं होतं. टॉपच्या पहिले त्याच सीमेमध्ये होते.
ती सेमी बघून मला जवळजवळ मुंबईवरून 25 कॉल आले की तू टेन्शन नको घेऊ, तुझी गाडी गुलाबात राहिली.
त्याच सेमीमध्ये पळत.
25 कॉल झाले मला शेटला वेगळे की तुझी गाडी टेन्शन नको घेऊ, तू सेमी पास झालाय आणि 100% नंबर करणार ना. त्यांच्या सर्वांचे एवढी इच्छा होती म्हणून आज आमच्या नंदीने आम्हाला करून दाखवलं की आमच्यात जेवढी धमक आहे तुम्ही टाका, आम्ही करणार.
पण चालेल दादा, आता शेवटचा प्रश्न, हे वडकीकरांचं आजच्या मैदानाचं नियोजन कसं वाटलं तुम्हाला?
नियोजन एक नंबर होतं, छान होतं, खूप छान, एकदम शिस्त पद्धतीचं मैदान होतं.
आणि कुणी म्हणजे असं बोलायला नको की गावची साईड घेतली आहे, ते गावच्या गाड्या सुद्धा कडेने पडल्यात. कारण का मी जवळजवळ दुपारपासून बघत होतो की सेमीला सुद्धा त्यांच्या गाड्या कडेने पडल्या. असं काहीच नाही की बोले कोण कालबोट लावायची कोशिश करेल. नियोजन फारच सुंदर होतं त्यांचं, एक नंबर नियोजन.
फाट्या वगैरे कशा होत्या?
मैदान घ्यावं तर असं घ्यावं, नाहीतर मग कुणी मैदान नका करू.
चालेल दादा, पुसेगावला आपण आता नक्की भेटू. तुम्हाला शुभेच्छा.
100% दादा, तुम्हाला सुद्धा शुभेच्छा.
100%.
असे सर्वांना पुढे नेत्र गरीब लोकांना बस.
चालेल.